आजच्या व्हिडिओमध्ये नेहमी तेच तेच भजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज खमंग कुरकुरीत गरमागरम एक नवीन भजीचा प्रकार आपण करणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच हा नवा रेसिपीचा प्रकार करायला सुरुवात करूया. मूग डाळीचे भजी करण्यासाठी मोड आलेले मूग घेतलेत. मुगाला छान मोड आली की भजी चवीला आणखी छान लागतात. मूग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दरदरीत मिक्सरला फिरवून घ्यायचे. जास्त बारीक करायचे नाही, मुगाचे दाणे दिसले पाहिजेत. अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, एक चमचा जिरं सर्व घालून मिक्सरला दरदरीत फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मिक्सरला फिरवून झाले, मुगाचे दाणे दिसतात, अजिबात जास्त पीठ करायचं नाही. एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, मिरची घातल्यामुळे लाल तिखट कमीच घालायचे, दोन चमचे कोथिंबीर, एक चमचा मीठ घालून घ्यायचे. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. भजीची चव आणखी वाढावी यासाठी दोन चमचे बेसन घालून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता, पण बेसन घातल्यामुळे भजीला जास्त चांगली चव येते. त्यामुळे मी सांगेन की तुम्ही बेसनच वापरून भजी करून बघा. पाणी न घालता सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता भजी तळायला घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्यामध्ये भजी घालून तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून भजी तळून घ्यायची. तुमचा जास्तीचा वेळ न घेता कमी वेळामध्ये मी तुम्हाला रेसिपी करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भजी तळून तयार झाले, तुम्ही बघू शकता. सोडा न वापरता गरमागरम खमंग कुरकुरीत मोड आलेल्या मुगाचे भजी तयार झालेत. या पावसाळ्यात गरमागरम चहासोबत किंवा जेवणासोबत हे भजी तुम्ही एन्जॉय करू शकता. ह्या भजीची चव आणखी वाढवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही कांदा सुद्धा घालू शकता. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.